नमस्कार. शैक्षणिक वर्ष 2025-26 अंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या पालकांसाठी RTE portal अंतर्गत, RTE admission portal अंतर्गत आपल्या पाल्याचं, आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं ॲडमिशन प्रोसेस आणि खास करून कोणत्या शाळेला आपला ॲडमिशनचा प्रवेश हा कन्फर्म झालेला आहे याबाबत सदर व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत करून RTE या बटनवरती क्लिक करायचं आहे. गुगल इंटरफेसवरती गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. त्यावरती ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस ओपन झाल्यानंतर युजर लॉग इन 2025-26 अंतर्गत आपल्या पाल्याचा जो रजिस्ट्रेशन ID number आहे आणि पासवर्ड आपण इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाका, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होईल. आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि खास करून आपलं रजिस्ट्रेशन कन्फर्म झाले असेल तर आपल्या स्क्रीनवरती आपलं रजिस्ट्रेशन ID त्यासमोर कंसामध्ये कन्फर्म असा शब्द येईल. यामध्ये आपल्या विद्यार्थ्याची, आपल्या मुलाची कोणत्या शाळेमध्ये नोंदणी करण्यात आली आणि खास करून कोणत्या शाळांसाठी आपण नावे दिलेली आहेत ॲडमिशनसाठी ती माहिती यामध्ये संपूर्ण आपल्याला दिसत आहे. प्रथमतः विद्यार्थ्याचं नाव, चाइल्ड इन्फॉर्मेशन संपूर्ण दिसत आहे. त्यानंतर आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे तो संपूर्ण दिसत आहे. पुढे स्कूल सिलेक्शन, कोणत्या शाळांसाठी आपण स्कूल सिलेक्शन केलेलं आहेत इथे आपल्यासमोर दिसतं. एकूण 4 शाळा या पालकांनी सिलेक्ट केलेल्या आहेत आणि your application confirm with following school selection. Confirm admission confirm झालं आहे परंतु शाळा कन्फर्म झालेल्या नाहीत हे पालकांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर फॉर्म सबमिशन या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण जो फॉर्म सबमिशन केला आहे तो तयार करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांनी यामध्ये जनरेट PDF <coughs> नावाचा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करून ही PDF download करून ठेवायची, एक हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी. हार्ड कॉपी यासाठी जेव्हा आपलं ॲडमिशन प्रोसेस चालू होईल तेव्हा आपल्या सर्वांना पालकांना याबरोबर असलेले डॉक्युमेंट्स आणि खास करून ही हार्ड कॉपी आहे त्याची प्रिंट काढून आपल्याला सबमिट करायची आहे अर्जाची. त्यानंतर ॲडमिट कार्ड, जेव्हा आपल्या पाल्याचं किंवा आपल्या मुलाचं मुलीचं सिलेक्शन होणार आहे त्यासाठी ॲडमिट कार्ड कोणत्या शाळेसाठी त्याचं सिलेक्शन झालं आहे, कोणत्या शाळेमध्ये त्याचा प्रवेश झालेला आहे आता पहिलेसाठी इथे दिसणार आहे. परंतु अजून महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागातर्फे ही सोडत अजून <clears throat> पूर्ण झालेली नाही, लॉटरी सोडत पूर्ण झालेली नसून लवकरात लवकर ही पूर्ण झाल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती ॲडमिट कार्ड या ठिकाणी आपली कोणत्या शाळेचं UDISE क्रमांक असेल, शाळेचं नाव असेल, ॲड्रेस असेल, ॲडमिट कार्ड असेल आणि ॲडमिशन स्टेटस आहे आपलं झालेलं किंवा नाही. ग्रीव्हन्समध्ये आपण बघू शकतात, आपण काही कंप्लीट केले असेल तर दिसत असतात. तर सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी लवकरात लवकर आपल्या पाल्याचे जो फॉर्म असेल <clears throat> तो हा PDF काढून आणि खास करून त्याचा हार्ड कॉपी तयार करायची आहे. पुढे ॲडमिट कार्ड यावरती आपण मधून मधून लॉग इन करायचं आणि खास करून शासनाच्या विविध प्रकारच्या नोटिफिकेशन आहे यावरती क्लिक करायचं. इव्हन ॲज तुम्हा सर्वांना टेक्स्ट मेसेजसुद्धा येणार आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. आमच्या या चॅनलवरती शैक्षणिक, सामाजिक तसेच नोकरीविषयक, शेतीविषयक, शेतकऱ्यांच्या विविध प्रकारच्या योजना असतील, करिअर गायडन्स असतील, अशा सर्व प्रकारच्या व्हिडिओबद्दल आणि खास करून <coughs> विषयाबद्दल माहिती दिली जाते. धन्यवाद.